आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डिजिटल इंडिया कार्यक्रमांतर्गत भारतीय वायू दलानं डिजीलॉकर व्यासपीठाशी एकात्मीकरण करून आपला परिवर्तनशील डिजिटल प्रवास सुरू केला आहे. डिजिटल लॉकरशी एकीकरण करून भारतीय हवाई दलातल्या विविध प्रक्रिया सुव्यवस्थित करणार आहे. यामध्ये अग्निवीर वायू भरतीचाही समावेश असून उमेदवाराच्या शैक्षणिक दस्तऐवजांची डिजिटल पद्धतीनं पडताळणी केली जाईल. बारामती मतदारसंघातल्या निवडणूक प्रचार मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्याकडून आदर्श आचारसंहितेचा भंग झाला नसल्याचा अहवाल बारामती लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिला आहे. संबंधित प्रचार मेळाव्यात बोलताना पवार यांनी निधीच्या बदल्यात मत देण्याबाबतचं वक्तव्य केल्याची तक्रार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं केली होती. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात पाच न्याय आणि पंचवीस हमी दिल्या आहेत, त्या आम्ही पूर्ण करू असा विश्वास काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी व्यक्त केला. गुवाहाटी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पश्चिम बंगालच्या संदेशखली इथं काल केंद्रीय अन्वेषण संस्था आणि राष्ट्रीय सुरक्षा दलाच्या जवानांनी केलेल्या झडती सत्रात बंदुका, दारुगोळा आणि बॉम्ब जप्त केले. पाच जानेवारीला ईडीच्या छाप्याला झालेल्या हिंसक विरोधानंतर संदेशखली चर्चेत आलं होतं. काल रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या झडती सत्रात जप्त केलेले चार बॉम्ब पोलिसांनी निकामी केले आणि बाकीची शस्त्रास्त्र जप्त केली. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावरच्या आंब्यांची विक्री ई टेंडर पद्धतीनं झाली. विद्यापीठाला यंदा या विक्रीतून एक कोटी त्रेसष्ट लाखांहून अधिक महसूल मिळाला. महसुलात गेल्या वर्षीपेक्षा वाढ झाली आहे. आंबा बागांचं खत व्यवस्थापन करून उत्पादनात वाढ केल्यानं तसंच विक्री पद्धतीत बदल केल्यानं महसूल वाढला, अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांनी दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.